निनाद फाउंडेशन नांदेडच्या वतीने राजुरा खुर्द येथील 80 शेतकऱ्यांना गम बुटाचे वाटप. खरीपाच्या सुगीत दिवसरात्र जीवाची पर्वा न करता रानावनात फिरणाऱ्या शेतकऱ्यांचा काळजीवाहू ठरले नांदेडचे निनाद फाउंडेशन. मुखेड तालुक्यातील राजुरा खुर्द येथे 10 ऑगस्ट रोजी नांदेड येथील निनाद फाउंडेशनने एक सामाजिक बांधिलकी जपत खरीपाच्या सुगीत दिवसरात्र जीवाची पर्वा न करता काम करणाऱ्या शेतकऱ्यांना विषारी जीवजंतूंपासून संरक्षण म्हणून गमबुटाचे वाटप करण्यात आले. राजुरा खुर्द येथील गरजू अशा 80 शेतकऱ्यांना नांदेडच्या निनाद फाउंडेशनने गमबुटाचे वाटप केले आहे. शेतकरी जनजागृती या कार्यक्रमाचे अध्यक्ष राजुरा खुर्द ठाणा गट ग्रामपंचायतीचे सरपंच अमित अशोकराव पाटील राजूरकर हे होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून डॉक्टर गणेश पावडे, RC Rajurkar, Ninad फाउंडेशनचे उपाध्यक्ष बासवाडेकर, कोषाध्यक्ष धोंडीराज देशमुख, सदस्य गजानन लासनकर, राजू पाटोदेकर यांची उपस्थिती होती.
या संस्थेचा मुख्य उद्देश आहे. आणि त्या उद्देशानंतर समाज प्रबोधन जे कार्य आहे वैद्यकीय क्षेत्रातलं, अडीअडचणीचं आहे, शेतकऱ्यांचं आहे, तर यावर्षी आपण सर्पदंश
डॉक्टर गणेश पावडे यांनी सर्पदंश संदर्भात शेतकऱ्यांनी शेतात काम करत असताना काय काळजी घ्यावी आणि स्वतःचे कसे संरक्षण करावे याबद्दलची सखोल अशी माहिती देत गमबुटाचे महत्त्व पटवून देत सर्पदंश या विषयावर गावकरी शेतकऱ्यांना मोलाचे मार्गदर्शन करून जागरूक केले.
या विषयावर थोडंसं मार्गदर्शन करण्यासाठी आम्ही आलो. मी तुमच्यापासूनच सुरुवात करतो. तुम्ही साप चावलेला तुमच्या बोली भाषेमध्ये काय म्हणतात? आपण बाण खाली म्हणतो किंवा फुलं म्हणतो.
निनाद फाउंडेशनच्या या शेतकरी जनजागृती मोहिमेची राजुरा खुर्दसह परिसरात कौतुक केले जात आहे.
हे सर्पदंशाचे आपल्या बोली भाषेतले शब्द आहेत आणि ते त्या लोकांना कळेल, समजेल याबद्दल.
यावेळी राजुरा खुर्द येथील प्रतिष्ठित नागरिक, शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आताच उदाहरण सांगितलं की सोनकांबळे साहेब असं काय झालं हे कळालंच नाही आणि नंतर कळालं की सर्पदंशाने त्यांचा मृत्यू झाला. तर बरेच समज गैरसमज आपल्या समाजामध्ये सर्पदंशाबद्दल आहे. सर्पदंशाचा रुग्ण वाचतो का? तर 100% वाचतो. तर तो कधी वाचतो? तर लवकरात लवकर त्याला आरोग्य सेवा भेटली, दवाखाना भेटला तर तो 100%. माझ्या स्वतःच्या भावाला सोयाबीन मध्ये फवारणी करत असता वेळेस एका परोडाने फुकणं ज्याला म्हणतो ते झालं होतं. आणि मी शहरात राहतो, भाऊ गावाकडे राहतो, तो पान उतार्याकडे इकडं तिकडं जाऊन आला, घरी थांबला, पूर्ण पाय धरणासारखा पूर्ण सुजला. लघवी बंद झाल्यावर मग त्यांनी मला कॉल केला की असं असं झालं. तर आम्ही त्याला दवाखान्यात हे करून त्याचं रक्त पूर्ण साफ करून 21 दिवस तो आमच्याकडे ऍडमिट होता.
तर 21 दिवसानंतर तो बरा झाला. आणि आता दरवर्षी, आणि ही घटना पोळ्याच्या दिवशी झाली होती, पोळ्याच्या दिवशी घटना झाल्यामुळे तो दर पोळ्याला माझ्या पाया पडतो, माझ्यावर मोठा आहे तरी पडतो, पण तो म्हणतो की पुढचे पोळे तुझ्यामुळे मला बघायला भेटायला. तर सापाचं जे हे आहे, आपल्याकडं मुख्यतः बिनविषारी सापाचं प्रमाण जास्त आहे, पण 4 असे साप आहेत ते खूप जास्त विषारी आहेत. 4 प्रकारचे जे साप आहेत, ज्याला आपण नाग ज्याला म्हणतो, त्याच्यानंतर असतो मन्यार नावाचा क्रेट, ज्याला आता सोनकांबळे साहेबाचा मृत्यू झालेला सांगितलं. क्रेट साप जे चावलेला आहे ते कुणाच्याही लक्षात पण येत नाही की बाबा साप चावलाय आपल्याला, कारण त्याचे दात खूप छोटे असतात, एकदम मुंगी चावल्यासारखं काहीतरी होतो आणि ते विष मात्र सर्व शरीराने पसरत. मन्यार जातीचा साप छोटा असतो, त्याचं विष पण कमी असतो, पण सगळ्यात जहरीला ज्याला आपण म्हणतो तो असतो मन्यार. बाकी फुरस, परोड हे साप दिसायला मोठे असतात, ते आवाज करतात चावण्याच्या अगोदर आणि चावल्यानंतर पूर्ण पाय सुजणे, तिथून रक्तप्रवाह येणे, ते पूर्ण विष शरीराने पसरणे, त्याच्यानंतर किडनीचं काम कमी होणे, रक्ताभिसरण संस्थेवर त्याचा परिणाम होणे, ह्या गोष्टी होत राहतात. साप चावल्यानंतर शरीरातल्या 2 संस्थेवर त्याचा मुख्य परिणाम होतो. एक असतो मज्जारज्जू आणि मेंदू, म्हणजे ज्याचं कंट्रोल आहे आपल्या सगळ्या शरीराचं त्याच्यावर, आणि दुसरं जे आहे फुरसे ज्याला म्हणतो आपण किंवा परोड ज्याला म्हणतो, त्या परोडाचा आपल्या शरीरावर रक्ताभिसरण, रक्त तोडणे हे काम असतं. त्यामुळं परड चावल्यानंतर तुम्ही म्हणत असाल पाय धरणासारखा होतो, पाय सुजतो आणि मग तो पेशंट हळूहळू रक्तपेशी तुटायला लागल्यामुळं लघवीतून रक्त येणं ह्या गोष्टी होतात. हे झाल्यानंतर एखाद्याला साप चावला, समजा शेतात साप चावला, साप चावतो कधी? एक तर रात्रीच्या वेळी किंवा इचुकाड्याच्या ठिकाणी तुम्ही गेलात, पायात काही घातलेलं नसेल, तुम्ही झोपलेला आहात जमिनीवर समतल, तुम्ही बाजूवर झोपले नाही, पलंगावर नाही. सहसा आता आखाडे असतात आपले, आखाड्यावर आपण पोतं टाकून तसंच झोपी जातो आणि मग साप. आत्ता परवा रात्री मी गावाकडे गेलो होतो, आम्ही खाली बसलेल्या असता वेळेस एक नाग आमच्या जवळून गेला. मग चावतो कधी तर ते समांतर जमिनीवर तुम्ही झोपल्यानंतर चावतो. मग आपण शेतात गेल्यानंतर बाजेवर, पलंगावर किंवा काही जे काही लाकडाचं हे आहे त्याच्यावर झोपायला पाहिजे. त्याच्यानंतर उघड्या पायानं जे फिरतो आपण ते शक्यतो टाळायला पाहिजे. एवढं करूनही जर एखाद्याला साप चावला, शेतात चावला किंवा घरी जरी चावला, तर त्या पेशंटला सगळ्यात पहिल्यांदा न घाबरून जाता त्या पेशंटचं मनोबल वाढवणं, त्याच्यानंतर त्यानं शेतात असेल तर त्याला उचलून घेऊन येणं, चालवलं की ते सगळ्या शरीरात विष पसरत जातं. जिथं चावलंय त्याच्या वरच्या भागामध्ये काहीतरी दस्ती असेल दस्ती, दोरी असेल दोरी, एकदम करकटून नाही, फक्त तिथला रक्तपुरवठा वर जाऊ नये एवढ्या यांना बांधायचे. त्याच्या खालून आपली करंगळी गेली नाही पाहिजे एवढं ते टाईट बांधायचं. पेशंटला चलवायचं नाही. आणि हे झाल्यानंतर आपण जे कुठल्या पान उतार्याकडे जातो किंवा त्या गोष्टी करायच्या नाही. सरकारनं याच्यासाठी पूर्ण विलाज आणलेला आहे. दवाखान्यामध्ये तो विलाज मोफत असतो आणि लवकरात लवकर जिथं याचं अँटी स्नेक व्हेनम उपलब्ध आहे अशा दवाखान्यामध्ये पेशंटला घेऊन जाणे. सर्पदंश ज्याला झालाय ते रुग्ण सरकारी दवाखान्यात किंवा कुठल्याही प्रायव्हेट दवाखान्यामध्ये जिथं हे अँटी स्नेक व्हेनम नावाचं इंजेक्शन आहे ते भेटल्यानंतर तिथं तो वाचतो, एक्सपायर्ड होत नाही. हे झाल्यानंतर त्या पेशंटच्या पायाला वगैरे बांधून त्याला दवाखान्यात पोहोचती करायची. हे आपलं पहिलं काम आणि घाबरून न जाता. बरं, एखाद्याला झालाय की नाही हे ओळखण्यासाठी काही जे आपल्या याच्यामध्ये जर पेशंट म्हणायला लागला की मला गिळायला त्रास होतोय, दोन दोन गोष्टी दिसायला लागल्यात मला, माझ्या तोंडाची चव गेली, पायाला अचानकपणे सूज आली, श्वास घ्यायला त्रास होतो, जे आपल्या शरीरात नॅचरल ओपनिंग आहेत जसं नाक आहे, तोंड आहे, डोळे आहेत, कान आहे, लघवीची जागा आहे, संडासची जागा आहे, इथून कुठून तरी रक्त यायला लागलं, ती लक्षणं ही सर्पदंशाची असतात. मी कोकणामध्ये मेडिकल ऑफिसर होतो तर एका करोडानं फुकलेल्या पेशंटच्या सगळ्या ठिकाणून रक्त येत होतं. नाकातून, डोळ्यातून, तोंडातून, कानातून सुद्धा रक्त येत होतं. म्हणजे एवढं रक्त तुटतं त्यांनी. हे सगळं झालं की पेशंटला लवकरात लवकर न चालविता पायाला वरी बांध. आणि दुसरी काय सवय असते की आपल्याला काही झालं करकटून बांधायचं. करकटून बांधल्यानंतर त्याचा तो अवयव खालचा निकामी होतो. हाताला इथं चावलं, इथून करकटून बांधलं, मग हात तोडावा लागतो. तेवढं बांधायचं नाही. लवकरात लवकर पेशंटला दवाखान्यात पोहोचती करायचं. आणि काही पेशंटला काय होतं की हे सापाचे जे काही लक्षण आहे किंवा त्रास आहे तो चावला कुठं या जागेवरून ठरत असतो. एखाद्याला जर तोंडावर चावला तर त्याचा मृत्यू एका घंट्यात होतो, पण पायाला चावला तर त्याला 6-8 घंट्यापर्यंत पूर्ण वेळ भेटतो. तेवढ्या वेळेत आपण जे काही पान उतारे हे ते ऐकतो, वैद हे ते ते न करता दवाखान्यात जाऊन डॉक्टरशी संपर्क करून त्याला जे काही ऑक्सिजन लागणार आहे, त्याचा श्वासोश्वास, त्याच्यानंतर त्याचं जे रक्ताभिसरण संस्था, बीपी, ह्या सगळ्या गोष्टी आपण चेक करत असतो. आणि हे सगळं असता वेळेस साप चावल्यानंतर जे इंजेक्शन देतो तर ते इंजेक्शन कसं बनवतात ते सांगतो. आपला सापाचं विष काढून घोड्याला किंवा शेळीला ते टोचतात. घोड्यामध्ये 60 लिटर रक्त राहतं.
ते टोचल्यानंतर त्या घोड्याच्या रक्तामध्ये विषाच्या विरुद्ध प्रतिजैविक ते जे अँटीबॉडी म्हणतो आपण ते तयार होतात. त्या घोड्याचं रक्त काढून ते रक्त फिल्टर करून त्याच्यातले प्रतिजैविक जे आहेत किंवा अँटीबॉडीज आहेत ते गोळा करतो आणि ते इंजेक्शन म्हणून आपण पेशंटला देतो. का देतो? कारण घोड्याच्या शरीरामध्ये त्याच्या विरुद्ध प्रतिकारक शक्ती स्वतः तयार झालेली असते आणि घोड्याला कमी याचं आपण ते टोचत असतो. ते मुंबई पुण्याला त्याच्या प्रयोगशाळा आहेत. मग ते हे केल्यानंतर आपल्याला जर जो सर्पदंश होतो त्या सर्पदंशाविरुद्ध औषध कुठलं आहे तर अँटी स्नेक व्हेनम हे औषध आहे. ते दिल्यानंतर आपण पेशंटला 20 बॉटल त्या याच्या हे देतो, अँटीव्हेनम दवाखान्यामध्ये हे करतो. कारण ते जे काही विष आहे सापाचं त्याला ते प्रतिजैविक बांधून होणारा दूरवरचा परिणाम हे होतो. दरवर्षी भारतामध्ये 94,000 लोक सर्पदंशानं मृत्युमुखी पडतात. आणि हे जर आपल्याला टाळायचं असेल तर आपल्याला, हा ठीक आहे आपल्याकडे पैसे नाहीत हे नाहीत, पण याच्यासाठी सरकार स्वतः अँटी स्नेक व्हेनम जे आहे ते सरकारी दवाखान्यामध्ये उपलब्ध करत असतं. त्याला लवकरात लवकर दवाखाना हे करणे आणि वाट बघणे. तुम्ही जर घरी वाट बघत असाल आणि कुठल्या तरी वैद्याकडे जात असाल तर त्या पेशंटला गुंतागुंत निर्माण होऊन बाकी कधीतरी हात कट करावा लागणं, पाय कट करावं लागणं. तर सोनकांबळे साहेबांचं जसं सांगितलं कधी कधी जीवावर पण बेततं. तशा गोष्टी न करता लवकरात लवकर दवाखाना, प्राथमिक उपचार आणि त्याच्यावर कट मारणे, बोट आपण तुम्ही रक्त म्हणजे अति रंजित गोष्ट आहे, तुम्ही हाताला त्याला चापला आणि त्यांनी हातच कट करून टाकला, तशा गोष्टी करायच्या नाही. हात कट करायचा नाही, फक्त हाताला बांधायचं, त्याच्यावर काही ब्लेडनं चिरा किंवा दातात घालून ते रक्त विष काढण्याचा प्रयत्न करायचा नाही. दवाखान्यात गेल्यानंतर तो पेशंट 100% वाचतो. त्याला जे काही गुंतागुंत निर्माण होतात त्यानुसार पण आता माझ्या भावाला जेव्हा झालं होतं त्याचं आम्ही रात्रभर रक्त फिल्टर केलं, जे काही विष आहे, रक्त काही पेशी आहेत, त्याला 5 दिवस एक थेंब सुद्धा लघवी आली नाही आणि 21 दिवस तो आमच्याकडे ऍडमिट राहिल्यावर पूर्णपणे बरा होऊन गेला. निनाद फाउंडेशन तर्फे आपण हे जे काही सर्पदंशावर प्रबोधन करतोय याच्यामध्ये कुठलीही मानवी हानी होऊ नये, भविष्यात येणाऱ्या ज्या काही अडचणी आहेत त्या होऊ नये. आणि कसं आहे, घरातला करता पुरुष किंवा आपण शेतकरी माणसं आहे, आपल्या घरचा एखादा माणूस जर हरवला तर बाकी आपल्या लेकराबाळावर अडी अडचणीचे, बरं हे गोष्टी टाळता येतात म्हणून हे आपलं सगळं समाज प्रबोधन आहे, त्याच्यासाठी आपण हे करतो. तर जरी एखाद्याला साप चावला तरी शांततेनं न घाबरून जाता दवाखान्यात लवकरात लवकर पोहोचती करणे.
Audio Jungle.